माननीय श्री मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांनी एक मोठं कृत्य केले मोठं म्हणजे त्यांनी आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलाय किती उपकार झालेत त्यांच्या महाराष्ट्रावर किती मोठे उपकार यांची हकलपट्टी करण्याची ताकद या सरकारमध्ये आहे यांना बडतर्फ करायला हवं हो होतं बडतर्फ राजकारणात उचलून फेकून द्यायला हवं हो होतं सगळेजण आपण इतके चिडलेलो आहोत सगळे रिपोर्टर्स चिडले जनता चिडलीय सगळ्यांना इतकं तीव्रपणे वाटत होत की हे सगळे व्हिडिओ सगळे फोटोज या सगळ्यांनी बघितले होते दोन महिने झाले त्या सगळ्यांना माहिती होत तरी पण कोणाची ताप झाली नाही त्या धनंजय मुंडेंकडनं राजीनामा मागायची काल संध्याकाळी सगळ्या चॅनलनी हे दाखवल्यानंतर बैठक होते बैठक बैठकीत ठरवलं जातं की त्यांचा राजीनाम्याची मागणी करायची का मी म्हणते का का त्यांना बडतर्फ करू शकले नाहीत का मुख्यमंत्री म्हणू शकले नाहीत की हा माणूस मला माझ्या मंत्रिमंडळात नको का म्हणू शकले नाहीत चार्जशीट मध्ये आलं होत की वाल्मिक कराड हे सूत्रधार आहेत त्यांनी गेले दहा वर्ष संघटित गुन्हेगारी केली असे अकरा गुन्हे त्यांच्यावर आहेत हे सगळं माहिती असून हे सगळे व्हिडिओ बघून सगळं बघून अजून काही होत नाहीये काय बोलायचं या लोकांना म्हणजे यांना काही भावना प्रेम आपुलकी संवेदना आहेत का राजकारणात आल्यानंतर सगळं संपत सगळं की कोणी यावं कुठल्याही सामान्य माणसाला चिरडावं आणि आमचं सरकार कोणाच्याही विरुद्ध कारवाई करणार नाही का कारण तो आमचा माणूस आहे आणि आमच्या माणसावर आम्ही ठरवू काय करायचं ते त्या अजित पवार म्हणतात पुरावे द्या मग म्हणाले पुरावे झाले ते सिद्ध झाल्यावर आम्ही कारवाई करू काय हे आणि कधी संपणार हे सगळं मला डोकं सुन्न झालं सुन्न जेवढे लोकांचे मेसेज आले जेवढ्या लोकांचे आता मी धनंजय मुंडेला बोलताना ऐकलं वेदना होतात ते ऐकताना वेदना होतात आणि मुख्यमंत्री आता आले दोन ओळीच बोलले की त्यांचा राजीनामा आला तो मी त्याचा मी स्वीकार केलाय तो गव्हर्नरकडे पाठवलाय हो का का मुख्यमंत्री म्हणून तुम्ही दोन अडीच महिने हे सगळ्या तमाशा बघत होतात का तुम्ही त्याच्यावर भूमिका घेतली नाहीत तुम्हाला संवेदना नाहीत तुम्हाला परिवार नाहीत त्या देशमुख कुटुंबाला किती यातना झाल्या या तुम्हाला कळल्या नाहीत आणि जण येतात आज तो ड्रामा चाललाय पूर्ण तिकडे त्या अधिवेशनाच्या बाहेर सगळे जे पायऱ्यांवर उभे आहेत याच्या पायऱ्यांवर जे उभे आहेत त्यांना माझा प्रश्न आहे तुमच्यापैकी किती जण लढले अंबादास दानवे ना माझा प्रश्न आहे तुम्ही जालन्यात होतात बीडला जाऊन तुम्ही का नाही लढलात तुम्ही विरोधी पक्षात आहात ना सगळे जण नुसता आज ड्रामा करतायत घोषणा देण्याचा ड्रामा करतायत बास झालं याला राजकारण नाही म्हणत याला लोकशाही नाही म्हणत तुम्हाला लोकांसाठी झटण्यासाठी ठेवलंय कॉन्स्टिट्युशन मध्ये काय म्हणत आहे संविधानाबद्दल बोलताना तुम्ही गव्हर्नमेंट ऑफ द पीपल फॉर द पीपल बाय द पीपल कुठे पीपल पीपल चिरडले जातात आणि काय करताय तुम्ही पोलिसांना हाताशी दर याला हाताशी दर यंत्रणा तुमची कामं करतात ब्युरोक्रॅट तुमच्यासाठी काम करतात एक खूप मोठ्या खूप खूप मोठ्या कोर्स करेक्शनची गरज आहे सगळ्या ऑफिसरना डोकी ठिकाणावर आणायची गरज आहे की आज आपल्याकडनं आपण कितीही पॉलिटिकल प्रेशर आलो मी करणार नाही हे म्हणण्याची ताकद ठेवण्याची गरज आहे मी चुकीचं काम करणार नाही तुम्हाला जे करायचं करा आणि पहिलं म्हणजे मी तर आता एक पिटिशन करणार आहे की ह्या ज्या बदल्या केल्या जातात ना बदल्या या या सगळ्या राजकारण्यांच्या हातात काढून टाका बदली शुड बी कंपल्सरीली तीन वर्ष झाल्यानंतर आणि ते पण लॉटरी सिस्टमनी करा या पॉलिटिशियनच्या हातात बदल्या काढल्यानं सगळं नीट होईल त्याचं कारण असं की सगळे लोक एकतर काम नीट करतील सगळं शिस्तीत वागतील आणि तीन वर्ष त्यांच्याही डोक्याला शांती राहील पैसा जो कोटी कोटी रुपये द्यायला लागतात ते बंद होईल होणारा भ्रष्टाचार बंद होईल हे सगळं नीट करण्यासाठी यांच्या हातातल्या या बदल्यांच्या पावर काढून घेतल्या पाहिजेत आणि आज जे झालंय ते खर तर डोकं सुन्न अख्ख्या महाराष्ट्राचं डोकं सुन्न झालं होतं हे सगळे फोटो बघून आणि आजपर्यंत हे जे राजकारण चाललंय ना आता खूप मोठ आपल्याला बदलाव करण्याची गरज आहे आणि हे फक्त जनता करू शकते मी तर ठरवलेलं की आज यांनी त्यांचा राजीनामा नाही मी तर बडतर्फीची मागणी हक्कलपट्टी करण्याची मागणी करत होते आणि ही जर बडतर्फी झाली नसती तर मी ठरवलं होतं की सगळ्यांना एक मोठं आवाहन करायचं की चला आणि ही संसद बंद पाडा बंद करा या सगळ्यांचे कारण ही आपण म्हटलेली आपल्या मनातली लोकशाही नाही तर आता मला मुख्यमंत्र्यांचं बोलणं ऐकलं मी आणि त्यांना मंत्रीपदापासून मुक्त केलं असं ऐकलं आता त्यांच्या विरुद्धाची कारवाई झाली पाहिजे आता जे मी पुढे म्हणते त्या सगळ्या गोष्टींची चौकशी मुख्यमंत्री तुम्ही करणार आहात आणि तुमच्या कायद्याने करणार आहात त्या आवादा कंपनीची बैठक सातपुडा बंगल्यात झाली होती हे जे म्हटलं गेलं त्या सातपुड्या बंगल्याची टावर लोकेशन आवादाच्या कर्मचाऱ्यांची स्टेटमेंट सिक्युरिटीची स्टेटमेंट जे जे लोक आवादा बंगल्यात त्या दिवशी होते त्यांची स्टेटमेंट पाहिजे धनंजय मुंडे यांचं स्टेटमेंट पाहिजे आणि धनंजय मुंडेना सुद्धा स आरोपी करा त्याच्यात कारण त्यांनाच हे सगळे कराड जे जे पैसे कमवत होता ते अर्ध्याधिक पैसे मला वाटतं थ्री फोर्थ पैसे हे धनंजय मुंडेकडे येत होते धनंजय मुंडे यांना पण सह आरोपी करायला पाहिजे आणि पहिलं पाऊल म्हणून अवादा कंपनीची जी बैठक सातपुडा बंगल्यामध्ये झाली होती त्या सगळ्यावर एक म्हणजे पुन्हा मी रिपीट करते अवादाच्या कर्मचाऱ्यांचे स्टेटमेंट एआयचे स्टेटमेंट सिक्युरिटीचे स्टेटमेंट टावर लोकेशन सीडीआर ज्या ज्या गोष्टी ज्या होत्या त्या सगळ्या आता जनतेपुढे आणा सरकार जनतेचं आहे तुमच्या काकाचं नाहीये आणि आता बाद झाले सगळ्यांचे धन्यवाद अशाच सगळ्यात मंत्रीपदाचा राजीनामा घेतलेला आहे पण त्यांच्या बाबत अद्यापही काही बोललं जात नाही आतापर्यंत ते आमदारकी बद्दल काहीच बोलू शकत नाही कारण कायद्याने हे जर व्हायचं झालं तर ते इलेक्शन कमिशनला करायचं गरज असते ते गव्हर्नर किंवा प्रेसिडेंटकडे तसं प्रपोजल पाठवू शकतात तर ऍज पर कॉन्स्टिट्यूशन और रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट हे त्यांना त्या पद्धतीने करायला लागतं पण ते त्यांनी करण्याची मला वाटत नाही ते कधीही करतील आणि खबरदार जर परत संजय राठोड सारखं यांना तुम्ही या ना त्या मार्गाने परत आणण्याची जर हिंमत केलीत हिंमत केलीत तर मात्र जनता आणि मी मला बाकीच्या नाही माहिती पण मी इतकी वेड्यासारखे लढेन आणि तुम्हाला जे उखाडायचं आहे ना तुम्ही उखाडा मी लढल्याशिवाय राहणार नाही आणि सगळ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही संजय राठोड सारखी पुन्हा ही केस करू नका तुम्हाला माझं ओपन वॉर्निंग आहे की असा मंत्री परत तिथे आला नाही पाहिजे आणि ह्याचा जर परत लोकांनी निवडून दिला, तो है। लोका दिला तर गोष्ट वेगळी आहे पण लोक यांना निवडून देणं शक्यच नाही तर ह्याच्यापुढे कुठल्याही त्या मार्गाने त्यांना जर परत आणलं गेलं तर मुख्यमंत्री आणि अजित पवार तुम्ही याद राखा एवढा मला त्यांना आता डायरेक्शन म्हणजे जनतेकडनं कड प्रत्येक जण मला रोजचे से मेसेज येतात ताई तुम्ही बोलताना आम्हाला असं वाटतं आम्ही बोलतोय आणि एक्झॅक्टली तेच करणार आहे मी कारण जिथे जिथे आता तुम्हाला मुद्दाम सांगते जालन्यात जी घटना घडली एक चार पाच दिवसापूर्वी एक केदार बोराडे नावाचा कैलाश बोराडे नावाचा जो व्यक्ती आहे त्याला भर सगळेजण बघायची भूमिका घेत आहेत तिथे एक माणूस त्याला कपडे काढून सटके देताना फोटो आहेत आता मी मिलिंद नार्वेकरांशी बोलले ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी ते केलंय त्याला त्या पदावरनं काढून टाका असं मी म्हणणार आहे एवढंच नाही तर आता याच्या पुढे कुठेही असं कृत्य घडलं तर त्या प्रत्येक कृत्यावर मी त्या त्या, त्या पक्षाच्या अध्यक्षांना फोन करून सांगणार आहे की त्यांना ताबडतोब पक्षातनं बडतर्फ करा कारण हे जे राजकारणाचं गुन्हेगारीकरण चाललंय ते कुठे ना कुठे आता आपल्याला सगळ्यांना मिळून थांबवण्याची गरज आहे त्याच्यात ठाकरे गटाचा एफआयआर मध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की ठाकरे गटाचा पदाधिकारी आहे तो आणि त्याच्यावरच्या एफआयआरची कॉपी सुद्धा मी आता तुम्हाला सगळ्या माध्यमांना देते जसं संतोष देशमुखला त्रास दिला गेला पण त्यानं तर इतकं निर्घुरणपणे ठार करण्यात आलं या माणसाला चटके दिलेत आणि कसे दिलेत तर तुम्ही तो व्हिडिओ बघितलात तर डोक्याला शहारे येतील सुन्न होईल डोकं तर हे जे सगळं चाललंय ना ते आता बास करा आणि प्रत्येक पक्षाला माझी विनंती आहे की हे जे तुम्ही गुन्हेगार बघताय भरताय आपापल्या पक्षात भरताय माझं फडणवीसांना खास सांगणं की यू आर डुईंग अ मेजर डिससर्विस टू द कंट्री बाय पुटिंग ऑल दिस पीपल हे तुम्ही एक मोठं डिससर्विस करता आपल्या राष्ट्राबरोबर अशा लोकांना राजकारणात आणून तर ता तातडीने याच्या पुढे तरी पोलिसांना तुम्ही निर्देश द्या की सगळे येणारे एफ आय आर तुम्ही रजिस्टर करा जिथे जिथे प्रायमाफेसी एव्हिडन्स आहे तिथे तिथे एफ आय आर हा रजिस्टर झालाच पाहिजे आणि जेवढे गुन्हेगार आहेत ना त्यांच्या तर मी म्हणेन त्यांना ट्रॅक तुम्हाला मिळत नसेल त्यांच्या स्किन खाली जसं आपण वाघात मध्ये चिप टाकतो ना तशी चिप टाका जो गुन्हेगार असेल ज्यांनी अटेम्प्ट टू मर्डर किंवा मर्डर सारखे गुन्हे ज्यांच्यावर आहेत त्यांच्या प्रत्येकामध्ये ती शोधण्याची चिप टाका म्हणजे अशी मिळतील कृष्णा आंधळे जो तुमचा गायब आहे ना तो एका मिनिटात मिळाला असता त्याचं लोकेशन जर तुम्ही अशी चिप टाकलीत तर थोडस जरा इनोव्हेटिव्ह डोकं ठेवा तीच ती स्टँडर्ड भूमिका जी घेतात ना ती घेणं आता बंद करा पाहता प्रमाणात वाढल्याचं किंवा मग विभागाचं दुर्लक्ष पोलिसांचा धाक कुठेतरी कमी झाला मला नेहमी वाटत आहे की पोलिसांचा धाक कमी नाही नाहीच आहे तुम्ही आज पोलिसांकडे जा तुम्ही एक सांगा तुम्हाला एफआयआर करायची होत नाही ते कधी जोपर्यंत कोर्टाचे डायरेक्शन येत नाही आताच्या एका केसमध्ये केस, केस पोलीस स्टेशननी एकवीस फेब्रुवारीची ऑर्डर होती ती तब्बल म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत मी जोपर्यंत डोकं नाही घाललं त्यांचं त्या ते एसपीचं तोपर्यंत केस मध्ये अशीच संघटित गुन्हेगारी ते पण मी व्हिडिओ तुम्हाला देते दोन हजार तेवीस मधली घटना आहे त्याच्यावर कोर्टात गेले कोर्टाने एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला डायरेक्शन दिल्या ती पूर्ण डिटेल्स पीएस कडे होते पण त्यांनी त्याच्यावर कारवाई केली नाही अशाच भर चौकात शिवाजी चौकात ह्याच कराडच्या आठ दहा माणसांनी एका माणसाला अतिशय निर्दयीपणे मारलं तरीसुद्धा केस पोलीस स्टेशनमध्ये जसं मी म्हटलं तशी त्याच्यावर काहीही झाली नाही कारवाई म्हणूनच हे सगळं जे आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे पण पर जोपर्यंत मुंडेंसारखी माणसं बसली आहेत राजकारणात बसली आहेत तोपर्यंत असे कराड सगळीकडे मोकाट आहेत आणि यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे पहिलं काम करा त्याला जी व्ही आय पी ट्रीटमेंट आहे ना बंद करा त्याला जमिनीवर माती झोपवा त्याच्या हाताला आणि पायाला हतकड्या घाला आणि त्याला एका क्रिमिनल सारखं वागवा त्याला जी तुम्ही आता देताय ना ट्रीटमेंट ती बंद करा हे सगळे लाट सोचले सगळं बंद करा बीड मध्येच नाही ही सगळीकडे जालन्यात सुद्धा आलंय आता आपण बघतोय पुण्याला कोयता गँगे आहे नाशिकमध्ये प्रकरण घडत आहे सगळीकडे घडत आहे कारण राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालंय कारण प्रत्येक राजकारणाचे असेच लोक असतात जे सगळ्या यंत्रणेवर कंट्रोल ठेवतात जे सगळ्या पोलिसांवर कंट्रोल ठेवतात कलेक्टर तहसीलदार सगळे त्यांच्या दिमतीला असतात जोपर्यंत प्र, प्रत्येक कलेक्टर आणि तहसीलदार स्वतः थोडी ताकद ठेवून मी करणार नाही हे म्हणायला शिकत नाही जसं आत्ता परवाच्या दिवशी त्या त्या रावसाहेब दानवेच्या बोराला तो जो अधिकारी म्हणाला तुला जे करायचंय ते कर मी नाही करणार अशी जोपर्यंत ताकद तुला बदली करायची ना कर माझी बदली असं म्हणण्याची ताकद जोपर्यंत ठेवत आहेत ना तोपर्यंत हे चित्र नाही बदलणार आणि आता वेकअप कॉल आहे हा सगळ्या महाराष्ट्रासाठी सगळ्यांना उठून बसण्याची गरज आहे की आता तरी हे सगळं चित्र बदलण्याची गरज आहे धन्यवाद नाही म्हणूनच तर म्हणते मी की आत्ताचं चार्जशीट अतिशय सौम्य आहे म्हणून मला त्याची पूर्ण कॉपी पाहिजे मला प्रत्येकाचे स्टेटमेंट वाचायचे आत्ताच्या घटकेला वाल्मीकरण काय म्हणताना दाखवलाय आणि हे तुम्ही सगळ्यांनी दाखवा वाल्मिक कराडनी असं म्हटलंय की ह्याच्या पुढे याला आपल्या आड जो येईल आपल्या आड जर लोक आले तर आपल्याला लोक खंडणी देणं बंद करतील आणि जो आपल्या आड येईल त्याला अडवा करा तू सुदर्शन गुळेला ते म्हणतात तू विष्णू चाटेशी बोलून घे आता ह्याच्यात उद्या उठून वाल्मिक कराड म्हणेल मी त्याला ठार मारा असं कुठे म्हटलंय मी तो त्याच्यातला तो पण निष्ठून जाईल पुन्हा किंवा त्याला शिक्षा होईल पण ती फार कमी होईल पण सगळे डायरेक्शन देणारे बघणारे करणारे हे आहेत हे आत्ताच्या घटकेला चार्जशीट मध्ये नाहीये आणि आज सुद्धा पहिला जर तुम्हाला आठवत असेल मको का लागला तेव्हा सुदर्शन गुळेला टोळीचा प्रमुख आत्ताच्या चार्जशीट मध्ये पण लिहिलंय टोळीचा प्रमुख हे सुदर्शन गुळे का टोळीचा का प्रमुख सुदर्शन गुळे का वाल्मिकराडचं नाव नव्हतं ते जेव्हा मी म्हटलं तर सूत्रधार ते आहेत असं आता नाव घातलंय सूत्रधाराला सात वर्षाची शिक्षा होईल म्हणजे आठव्या हा परत बाहेर परत हे सगळे उद्योग करणार पण या माणसांना रेअरेस्ट ऑफ द रेअर केस समजून ही जी आता जी दृश्य येत आहेत आणि हे बघत होता तो माणूस अशा माणसाला रेअरेस्ट ऑफ द रेअर केस म्हणून फाशी जोपर्यंत हो होत नाही तोपर्यंत हे सगळं थांबणार नाही सातव्या आठव्या वर्षी जर हे बाहेर पडत असतील तर हवं ते कधीच होणार नाही म्हणून रेअरेस्ट ऑफ द रेअर केस असं हे लावून आता तरी मुख्यमंत्र्यांनी याच्या पुढे सिरियसनेस आणून लोकांसाठी लढायला शिकावं अशी मी हात जोडून विनंती देवेंद्र फडणवीसांना करते जे देवेंद्र फडणवीस दोन हजार अकरा मध्ये मी ज्यांना ओळखत होते ते देवेंद्र फडणवीस तितके सेन्सिटिव्ह परत झाले तरच महाराष्ट्र आता वाचेल वाचताना मला दिसत आहे पवार मला काहीही त्या अजित पवारांवर बोलायचं नाहीये त्यांच्यावर काहीच बोलायचं नाहीये कारण त्यांना हे सगळं माहिती असून ते इतके निर्दयी असतील ते सुद्धा मला तर वाटतंय बहुतेक त्या धनंजय मुंडेंकडे यांचे सगळे कच्चे चिठ्ठे आहेत म्हणून ते आतापर्यंत काही बोलत नव्हते आणि आम्हाला म्हणतात पुरावे द्या पुरावे सिद्ध होऊ दे तोपर्यंत राजीनामा नाही कारण त्यांना माहिती आपण काय उखाडणार आहे यांचं काय सामान्य जनता लढणार यांच्या विरुद्ध एक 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 ऑफिस ऑफ प्रॉफिट कृषी घोटाळा आजपर्यंत त्याची चौकशी नाही लावली चौकशी नाही लावली काय हे चाललंय आणि या अजित पवारांना आपण म्हणायचं की त्यांच्या याला वेग आलाय वेग भी काही नाही कशाला काही आलेला नाहीये वेग आला असताना तर तो, तो डिसेंबर महिन्यात त्यांचा राजीनामा घेतला असता किंवा त्यांना हकलपट्टी झाली असती हे वेग बिग नाही आता त्यांना प्रवृत्त केलं जात आहे भाग पाडलं जात आहे म्हणून ते करतायत की नैतिकतेच्या आधारावर त्यांनी राजीनामा खड्ड्यात जाऊ देत ते अजित पवार आणि खड्ड्यात जाऊ देत ते धनंजय मुंडे सातपुड्याच्या बैठकीबाबत तुम्ही म्हटलं की त्या कंपनीसोबत सातपुरा आतापर्यंत जे जे दस बोलले होते अगदी पब्लिक मीटिंग म्हणून त्यांनी सांगितलं होतं की ही बैठक जी खंडणी मागण्याची पहिली बैठक झाली ती सातपुडा बंगल्यात झाली त्याच्यात तीन कोटीची मागणी झाली होती दोन कोटीचा व्यवहार ठरला होता पन्नास लाख दिले गेले असं सुरेश धस म्हणाले होते जे आता सत्ताधारी पक्षात आहेत जर खोटं असेल तर ते सुरेश दसानी सांगावं कारण ते तर एकदम आता पलटलेले थोडे दिसत आहेत कारण दोन दोन वेळा ते धनंजय मुंड्यांबरोबर बैठक करतायत पण त्यांनी जे सांगितलं होतं तर माझी ती मागणी आहे की त्या तारखा एकोणीस जून आणि आत्ताची ऑगस्टमधली याचे टावर लोकेशन अवादाच्या कर्मचाऱ्यांचे काढावे त्यांचे सीडीआरच्या कॉपीज काढाव्यात वाल्मिक डी आर जे आहेत ते जाहीर करावे म्हणजे यांच्या किती वेळा बोलणं झालंय या सगळ्या मुद्द्यांवर ते कळेल आपल्याला नाहीच आणि तो येणारच ना नाही तो येणारच नाही मी तेच म्हणते आणि मी माझ्या आधीच्या पण प्रेसमध्ये तेच सांगितलं होतं मागण्या काय होत्या की ज्या नऊ तारखेला जे दोन मोबाईल मिळाले होते त्याचे फॉरेन्सिक सायडी पाठवल्या असं आम्हाला सांगण्यात आलं किती वेळ लागतो फोरेन्सिक बन यायला आणि फॉरेन्सिक बन नाही येईपर्यंत तुम्ही सीडीआर काच जाहीर करत नाही दुसरी मागणी माझी अशी होती की ज्या सातपुडा बंगल्यात बैठक झाली त्या आवादांच्या लोकांचे स्टेटमेंट झाले का आता ज्या माझ्या हातात जे माझ्याकडे जे त्रेपन्न प्लस काही सात आठ पानं आहेत त्याच्यात कुठेही आवादाच्या कुठल्याही व्यक्तीचं स्टेटमेंट या बाबतीतलं नाही तर हे या बाबतीतलं स्टेटमेंट कधी घेतलं जाणार आहे अशी थेट मागणी मी धनंजय देशमुख आम्ही सगळे मिळून करणार आहे जे जे ज्या ज्या लोकांना वाटतय त्यांनी आत्ताच्या घटकेला सांगायला हवं की अवादाची बैठक सातपुड्यात जी झाली ती कशी झाली कधी झाली काय बोलणं झालं त्याचं स्टेटमेंट अवादाच्या कर्मचाऱ्यांकडनं घ्यावं त्यांचे टावर लोकेशन काढावे सगळ्यात महत्वाचं त्यांचं टावर लोकेशन राहील आणि त्या ताबडतोब आलं पाहिजे रेअरेस्ट ऑफ द रेअर केस म्हणून कारण जो सूत्रधार असतो त्याला तितकी होत नाही पण हे इतकं कृत्य इतकं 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 निर्दयी होत तर त्यानं झालीच पाहिजे अशी माझी ठाम ठाम मागणी आहे आणि ते शेवटपर्यंत मी सुप्रीम कोर्ट पर्यंत लढेल पण ती झालीच पाहिजे कारण हे जर आता आपण चित्र बदललं नाही तर आपली पुढची पिढी जगू शकणार नाहीये हे लोकांना कळलं पाहिजे

वाल्मिक कराडवर जेवढे जेवढे म्हणजे आधी सांगितलं गेलं पोलिसांकडनं मी यादी मागितली मला चौदा एफ आय आरची ची दिली ते चौदा एफ आय आर नाही आहेत सतरापेक्षा जास्त एफ आय आर आहेत आणि हे पण कुठले आहेत की जे एफ आय आर घेतले गेले न घेतले गेलेले एफ आय आर तर प्रचंड आहेत प्रचंड तर प्रत्येक केस जी जी येईल वाल्मिक कराड विरुद्ध आणि जी जी येईल धनंजय देशमुख धनंजय मुंडे विरुद्ध ती ती प्रत्येक एफ आय आर रजिस्टर करावी आता या ज्या चौदा बंद झालेल्या एफ आय आर आहेत त्या परत सगळ्या रिओपन कराव्या असा फोन मी आता देवेंद्र फडणवीसांना करणार आहे की या सगळ्या रिओपन झाल्या पाहिजेत सगळ्या रिन्क्वायर झाल्या पाहिजेत आणि जिथे जिथे अनकॉन्टेस्टेड डिस्पोज हे जे आहे त्या सगळ्या केसेस